अध्यक्ष चव्हाण मॅडम करतील. मॅडम करतील. ग्रामपंचायत सदस्य फकीर मॅडम करतील. त्याचप्रमाणे अ, ग्रामपंचायत सदस्य फकीर मॅडम यांचं स्वागत जाधव मॅडम करतील.
माझा नमस्कार. माझं नाव नसरीन शराफत खोत, गाव माखजन, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. P R I C B O convergence universalisation project अंतर्गत block research person B R P Sangameshwar.
सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तर नेमकं मूल्यमापनाचा कार्यक्रम काय आहे या मूल्यमापन या गोष्टीवर अवलंबून आहे. तर थोडक्यात त्याचा सारांश असा आहे की पी आर I आणि सीबीओ कन्व्हर्जन्स हे आधी मुळात काय आहे हे जाणून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर पी आर I म्हणजे पंचायत राज ज्या संस्था आहेत, स्थानिक प्रशासन संस्था म्हणून ग्रामपंचायत काम करते. तालुकास्तरीय पंचायत समिती, जिल्हास्तरीय जिल्हा परिषद या तिघांचा मिळून तयार झाला तो पी आर I. हा पी आर I कधी स्थापन झाला तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीनंतर पी आर I समित्या स्थापन झालेल्या आहेत. आता या समित्या स्थापन होत असताना याच्यामध्ये काही घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यात मेन म्हणजे पंचवार्षिक निवडणुका होऊ लागल्या. त्याच्यानंतर पन्नास टक्के आरक्षण महिलांसाठी ठरलं. त्याच्यानंतर पुढे जाऊन महिला सभा होऊ लागल्या. त्याचप्रमाणे वित्त आयोग ठरला आणि राज्य आयोग सुद्धा ठरला. असे काही बदल त्याच्यामध्ये झाले. हा पी आर I. आणि सीबीओ म्हणजे काय तर कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणजे तुमचे स्वयंसहायता समूह म्हणजे एस एच जी किंवा ज्याला तुम्ही गट म्हणता. त्याच्यानंतर या महिलांचं नेतृत्व करावं म्हणून गाव पातळीवरती एक ग्रामसंघ स्थापन करत करण्यात आला, त्याला व्हीओ किंवा विलेज ऑर्गनायझेशन असं म्हणतात. त्याच्यानंतर तिसरी संस्था आहे ती सी एल ए म्हणजे सर्व ग्राम ग्रामसंघ धरून एकंदरीत मुरादपूरमध्ये पंधरा ग्रामपंचायती आहेत ना, पंधरा ग्रामपंचायती आहेत, पंधरा ग्रामपंचायती, पंधरा ग्रामसंघ स्थापन आहे. फक्त तीन ठिकाणी ग्रामसंघ.
उपस्थित असलेल्या सन्माननीय आमच्या मुरादपूर गावच्या सरपंच दीक्षावाहिनी, त्याचबरोबर या प्रभाग संघाच्या ग्रामसंघ सर्व व्यासपीठ आणि खोत मॅडमनी बरीचशी माहिती शासनाच्या योजना, धोरण शासनाचं हे तुमच्यापर्यंत पोहोच. पंचायत समिती असतील आणि ग्रामपंचायती असतील, बऱ्याचशा आमच्या भगिनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य अशा विविध.
नमस्कार. अ, उपस्थित अ, व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व आलेले म्हणजे अ, मान्यवर यांचे मी अ, आभार मानते आणि स्वागत करते. P R I C B O convergence कुटुंबाच्या अंतर्गत घेण्यात आलेली आजची कार्यशाळा. अ, आम्हाला जुलैमध्ये पाच दिवसाचा ट्रेनिंग कोर्स येथे झालेला आहे. तिथून मग आम्ही व्ही ओ सी सी म्हणजे ग्रामसंघांना मीटिंग घेऊन माहिती दिली त्याबद्दल आणि नंतर अ, कामाला सुरुवात केलेली आहे की अ, शाळा गावातील काय असतील. माझ्या गावात चार शाळा, चार ठिकाणी चार अंगणवाड्या, उपकेंद्र, आरोग्य केंद्र, तिथे सगळीकडे जाऊन मी म्हणजे त्यांना पहिली ओळख करून दिली की मी एल आर पी म्हणून आता इथे काम करणार आहे म्हणून. आणि त्यांचंच अ, त्यांचीच मदत घेऊन आमच्या आशा वर्कर असतील, काही लोकांचे अ, म्हणजे अ, हे गोल्डन कार्ड काढण्याचे हे ते त्यांच्या सोबतीने म्हणजे त्यांना महिला.
त्यांना सुद्धा आपण माहिती विचारतो तेव्हा त्यांना पण ती माहिती नसते आणि अशी माहिती नसल्यामुळे त्यांनी मला सहा महिने इकडे जा तिकडे राहा, इथे काम होईल तिथे काम होईल करत, पण ते आपण प्रत्यक्षात जेव्हा ते काम हाती करायला घेतो आणि जेव्हा फिरतो तेव्हा आपल्याला ती माहिती होत जाते आणि आपण ते काम पूर्ण करू शकतो आणि तसं त्या पद्धतीने.
करणे सर, जाधव मॅडम, त्यांचे स्वागत प्रभाग संघाच्या अध्यक्ष चव्हाण मॅडम, सचिव त्यांचा कुठचा लाभ कसा द्यायचा आणि काय करायचं. पण ह्या आपला ह्या आपला म्हणजे आपलं जे हे याला
पद्धतीने ते काम केलं पाहिजे हे आपल्याला म्हणजे चांगलं लक्षात आलं. पण मी माझ्या गावात काम करत असताना अं, सरपंच असोत किंवा ग्रामसेवक असोत, पोलीस पाटील म्हणजे कोणी असो, पण कुठलंही काम करताना मला कोणत्याही प्रकारचा अडथळा आलेला नाही आहे अजूनपर्यंत तरी, म्हणजे याच्या पुढे येणारच नाही <laughs> असं. अं, कोणत्या म्हणजे
माझ्या गावात थोडक्यात सांगणार, माझ्या गावात मला अजिबात काही अशी अडचण आलेली नाही आहे. माझ्याकडे जवळजवळ दोन दोनशे पर्यंत गेलेले आहे. आणि आत्ता उद्या सोमवारी job card E K Y C म्हणून अशी कॅम्प लागलेला आहे. आता परवा आशा आयुष्यमान कार्ड काढले कॅम्पमध्ये.
बॅटरी संपली. बॅटरी.
भीती होतीच मनात, ग्रामपंचायतीतले लोक आपल्याला सपोर्ट करतील की नाही. पण जेव्हा जेव्हा त्यांना खरोखर आपल्याला थोडीशी आपल्याला पण भीती असते. एकांतर मला असं कन्फ्युज केलं नव्हतं सदस्यांनी की पी आर I म्हणजे काय, सी बी ओ, मी सगळं सांगून सुद्धा मला असं हे करून ठेवलं की मला स्वतःला प्रश्न पडला की मी हे बरोबर सांगते की चुकीचं. एक रात्र झोपले नाही हे मी तुम्हाला सांगते. आणि ते पूर्ण म्हणजे आपल्या युट्यूबला सगळं हे पूर्ण तो माहिती गोळा केली आणि ती इंग्लिशमध्ये होती सगळी, ती रात्री ट्रान्सफर करून घेतली मराठी आणि ते मी त्यांना सरळ म्हणजे व्यवस्थित सविस्तर सांगितलं. नंतर त्यांनी स्वतः माझी माफी मागितली, म्हणजे चुकलं मी असं तुला बोलायला नको होतं म्हणून. तर मला बरं वाटलं की मला पण त्यांच्याकडून एक शिकायला भेटलं की त्यांनी तसं मला विचारल्यामुळं मी पूर्ण माहिती ती गोळा करू शकले. आणि त्या
शाळेमध्ये ते गेले सी आर पी व आपले अध्यक्ष कर्मचारी ते सहकार चांगली मला मदत त्यांनी केली. एवढे काम करून सुद्धा ते शाळेमध्ये चांगली माहिती दिली. तर आमचे मोठे अध्यक्ष सायली ढंबलवार, ते सचिव सर्व
आणि त्याच्यामध्ये मी जी पी सी सी स्थापन करताना ज्यावेळेस मला खरोखर सांभाळून घेतलं आणि मी थोडक्यात माहिती दिली सगळी संपूर्ण, पण त्यांनी मला सांभाळून घेतलं. आणि आता माझ्याकडे महिला अशा येतात की पेन्शन दोन महिन्यांची बंद झाली होती, तर त्या मला महिला म्हणायला लागल्या की खरोखर आमची पेन्शन बंद झाली, तर आम्ही पोस्टात चौकशी केली, तर म्हणाले त्यांचे आधार लिंक करावे लागेल, पण तुम्हाला त्यांना देवरुखला घेऊन जावा. आणि त्यांचं तहसीलदार ऑफिसला जाणं हे पण माझ्या शक्य होत नव्हतं, तरी पण मी ते प्रयत्न केले, चालू करून दिली आणि दहा महिलांचे हे केले, विमे काढले. नवीन आता गट ओपन केले आणि त्या महिलांचे दहा महिलांचे गट ओपन केले, विमे काढले.
त्याच्यामध्ये अडचण नाही आलेली. जसे जसे खोत मॅडमनी कार्यक्रम घ्यायला सांगितले, जसे जसे त्यांच्या मीटिंग झाल्या, जसे जसे ट्रेनिंग झालं, तसे तसं आम्ही गावात जाऊन तशी कामं केलेली आहेत. मला अडचण आली की एका सदस्याला गावामध्ये घरकुल मिळत नव्हतं. म्हणजे गा आमच्याच गटात, म्हणजे ज्या गटात होती एक महिला ती अडवत होती. मग ते आम्ही तिला घरकुल ज्या सदस्याला मिळत नव्हतं त्यांना मी
सदर कार्य कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, मार्गदर्शन केलं तर त्याबद्दल सर्वांचे स्वागत व आभार. धन्यवाद.
सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, प्रभाग संघाचे पदाधिकारी, माझे सहकारी, सर्व केडर आणि समोर असलेले सर्व उमेद परिवार, हे सगळ्या पदाधिकाऱ्यांना समजायला पाहिजे. ग्राम संघाचे असू दे किंवा प्रभाग संघाचे असू दे, त्यांच्या डोळे खालून आपण आतापर्यंत केलेलं काम हे नजरेखालून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आता मनोगत व्यक्त केलंच असणार आहे, तर आपल्या गावामध्ये जे जे काम झालेलं आहे एक तर त्याची ओळख त्यांना होईल, प्लस तुमच्या गावामध्ये काय वेगळं झालं असेल तर ते दुसऱ्या गावाला त्याच्यातनं काहीतरी बोध घेता येईल.